देशात भाजपा पुन्हा सत्तेवर आल्यास काँग्रेसचा मागील सर्व हिशोब काढणार आणि माझाही हिशोब देणार अशी धमकीची भाषा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच केली आहे अशी धमकीची भाषा पंतप्रधानांसारख्या जबाबदार व्यक्तीला शोभत नाही असं राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी बोलताना सांगितलंय राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आणि नांदेड लोकसभा मतदार संघाचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार अशोकराव चव्हाण यांनी एन न्यूज मराठीचे नांदेडचे प्रतिनिधी संतोष देशमुख यांच्याशी बोलताना राजकीय विरोधकांनी केलेल्या आरोपांना सडेतोड उत्तर देत सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आपली बाजू समर्थपणे आहे काँग्रेसच्या काळात लोकांना खातो उघडला खातो उघडायला देखील पैसे नव्हते आणि आता हे बहात्तर हजार रुपये द्यायच्या गोष्टी करतात आमचं सरकार आल्यानंतर आमच्या सरकारचं आर्थिक नियोजन व्यवस्थित राहील आमच्याकडे डॉक्टर मनमोहन सिंग चिदंबरम सारखे अर्थतज्ञ आहेत आणि त्यामुळे सरकार कसं चालवायचं किंवा सरकारचे रिसोर्सेस कसे उभे करायचे हे काँग्रेसला काँग्रेसच्या आघाडीच्या सरकारला नक्कीच एन डी एपेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यामुळे राजीव राहुल गांधींनी जी काही योजना डिक्लेअर केली आहे अनाऊन्स केलेली आहे ती लोकांच्या हिताची आहे सामान्य वर्गाला दिलासा देणारी आहे आणि त्यामुळे मोदींनी त्याची दखल घेतली याचा अर्थ असा आहे की त्यांना या निर्णयामुळे त्याचे दावे धरलेले आहेत आणि म्हणून त्यांना वाटते की या योजनेचा फटका त्यांना बसू शकतो म्हणून टीका करायला सुरुवात केली साहेब त्यांनी असा एक आरोप केला मोदींनी की मी सत्तेवर आल्यानंतर काँग्रेसवाल्यांचा मागचा हिशेब काढणार आणि माझाही हिशेब देणार ही एक प्रकारे धमकी आहे मला वाटतं की देशाच्या विद्यमान पंतप्रधानांनी एवढ्या उच्च पदावर आल्यावर अशा प्रकारची भाषा वापरणं त्यांना न शोभणार आहे आम्ही सत्तेवर अनेक वर्ष होतो आमचे अनेक पंतप्रधान राहिले मुख्यमंत्री राहिले परंतु लोकशाहीमध्ये टीका जरूर अपेक्षित आहे विरोध अपेक्षित आहे पण पातळी सोडून दर्जा सोडून अशा पद्धतीने व्यक्तिगत स्वरूपाच्या धमक्या देणं हे न शोभणार आहे दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांनी असा आरोप केला की काँग्रेसचे तीस टक्के जे उमेदवार आहेत सनातन संस्थेचे समर्थक आहेत मला वाटतं नावाचा उल्लेख देखील की कशाबद्दल समर्थक आहात म्हणून त्यांनी त्यांचा हा जावाई शोध त्यांनी कुठून काढला हे फार आश्चर्यजनक भाग आहे किंवा आम्ही त्यांचा एवढा आदर राखतो अजूनही आदर राखतो पण त्यांनी अशा प्रकारची भाषा वापरणं हे निश्चित न शोभणार आहे राजकारणामध्ये निवडणुकीच्या काळात आरोप प्रत्यारोप होतात पण आमचा संबंध दुरान्वय ने सुद्धा सनातन संस्थेच्या असल्याचं कारणच नाही आम्ही विरोध केलेला आहे त्या विचाराशी विरोध केलेला आहे आणि विरो उलटं या विद्यमान भाजप सेना सरकार खरं म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी जर या बाबतीत बोलायचं असेल तर त्यांनी शिवसेना भाजपवर बोललं पाहिजे म्हणजे त्यांची भूमिका शिवसेना भाजपच्या बाबतीमध्ये नेमकं काय हे स्पष्ट होत नाही आहे काँग्रेसवर टीका करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने जे आर एस एसच्या विचारसरणी अनुसरून जे भाजप सेना सरकार आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कार्यरत आहे त्यांच्यावर खऱ्या अर्थाने टीका करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे मग भाजपची बी टीम कोण हा प्रश्न लोक आता विचाराशिवाय राहणार नाही दुसरीकडे इम्तियाज जलील यांनी देखील असा एक आरोप केला आहे की आपण काँग्रेस बुडवायला निघलेला आहात आणि निवडणुकीनंतरही उघड होईल असं आहे काँग्रेसला बुडवायची चिंता इम्तियाज झाली करायचं कारण नाही तुम्ही एम आय एम सांभाळा आम्ही सक्षम आहोत आम्हाला आमच्या हिंद निवडणूक त्यांची त्यांची आमची चिंता करायची गरज नाही प्रतिनिधी संतोष देशमुख एन टी वी न्यूज मराठी नांदेड